बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम संत ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत श्रेष्ठ संत शिरोमणी संत तुकाराम महाराज की जय. आज आपण नामाचं महात्म्य या संदर्भाने संत तुकाराम महाराजांच्या गाथेमधून नामाचं महात्म्य कशा पद्धतीने वर्णन केलेलं आहे याबाबत सविस्तर चिंतन करणार आहोत. खरं म्हणजे नाम हे सर्वश्रेष्ठ आहे, सर्व सिद्धीचे कारण, सकळ सिद्धीचे कारण नाम आहे. सर्व दुःखाचे हरण नाम आहे. सर्व प्राप्तीचे साधन नाम आहे. जड जीवाचा उद्धारण, जड जीवाचे तारण नाम आहे. नाम एक सार विठोबाचे. भगवंत भक्तीमध्ये <clears throat> नामाला अनन्य साधारण असे महत्व आहे. काय नाही केले एका चिंतिता विठ्ठले. विठ्ठलाच्या नामस्मरणाने कशाची प्राप्ती झाली नाही? संत तुकाराम महाराज मोठा आव्हानात्मक आपल्याला विचारतात. अहो, या नामाचं अगाध महात्म्य चार वेदांनी गायले, सहा शास्त्र आणि अठराही पुराण नाम महात्म्य गाण्यासाठीच आहेत, वर्णन करण्यासाठीच आहे. नाम हे सर्वश्रेष्ठ आहे. सर्व संतांनी आपल्या मुखातून नामाचं महात्म्य वर्णन केलेलं आहे. आपल्या ग्रंथातून नामाचं महात्म्य वर्णन केलेलं आहे. नामाच्या बरोबरीची कोणतीच वस्तू दुसरी या जगतामध्ये नाही. समुद्र वलयांकित पृथ्वीचे दान करिता समान न येणावा. सर्व सागर महासागर आणि समुद्रासहित पृथ्वी जरी दान केली तर नामाची तुलना होत नाही, तुकाराम महाराज म्हणतात. सर्व संतादी संतांनी नामाचा महिमा वर्णन केलेला आहे. आपण पहा, संत निवृत्ती महाराज, संत ज्ञानेश्वर, संत सोपानदेव, संत मुक्ताबाई, संत नामदेव, संत जनाबाई, संत एकनाथ महाराज, संत तुकाराम महाराज सर्वांनी नाम महात्म्य सर्वश्रेष्ठ असल्याचं आपल्या ग्रंथातून, अभंगातून सांगितलेलं आहे, वर्णन केलेलं आहे. वरील महान संतांपैकी जे दोन महान संत ज्यांच्यावर कीर्तन परंपरा सर्व अवलंबून आहे, असे ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकाराम महाराज. वारकरी संप्रदायाचा पाया, भागवत धर्माचा पाया ज्या ज्ञानेश्वर माऊलींनी घातला त्याच्यावर सुंदरसा कळस ज्या संत तुकाराम महाराजांनी केला, अशा दोन महाराजांच्या ग्रंथातून आपण नाम महात्म्य चिंतन करणार आहोत. यासाठी आपण दोन स्वतंत्र एपिसोड बनवूया. आज चैत्र गुडीपाडवा, मराठी नवीन वर्ष, साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आजच्या या नवीन वर्षाच्या प्रसंगी शुभ दिनी, गुढीपाडव्याच्या दिनी संत तुकाराम महाराजांच्या गाथेतून नामाचं महात्म्य कसं वर्णन केलेलं आहे याबाबत थोडंसं विस्ताराने चिंतन करूया, जेणेकरून सकळ जीवांना नामाचं महात्म्य कळेल, सकळ जीव आपल्या उद्धारासाठी नाम धारण करेल आणि सकळ जीवांचा उद्धार होईल. यासाठी आज संत तुकाराम महाराजांनी गाथेतून जे नामाचं महात्म्य वर्णन केलं आहे त्याबाबत थोडंसं विस्ताराने चिंतन करणार आहोत. काय म्हणतात गाथेमध्ये ज्ञान संत तुकाराम महाराज नाम महात्म्याबद्दल? महाराज असं म्हणतात, नाशिवंत देह नासेल हा जाना, कार्य उच्चारणा वाचे नाम, नामेच तारिले कोट्याने हे कोटी, नामे हे वैकुंठी बैसविले, नामा परते सार नाही त्रिभुवनी, ते का म्हणे तुम्ही आठवणीना, तुका म्हणे नाम वेदासी आगळे, ते दिले गोपाळे फुकासाठी. नाम महात्म्य. हा देह नाशिवंत आहे, हा जाणार आहे. नामेच तारिले कोट्याने कोटी, नामे हे वैकुंठी बसविले, नामाने कोट्यावधी जीवाचा उद्धार झालेला आहे, नामाने वैकुंठाची प्राप्ती झालेली आहे. एवढं श्रेष्ठ नाम आहे. तुका म्हणे नाम वेदासी आगळे, अहो वेदापेक्षाही श्रेष्ठ भगवंताचं नाम आहे. ते दिले गोपाळे फुकासाठी. हे नाम आपल्या पुढ्यात अत्यंत सुलभरित्या आणि मोफत पद्धतीने भगवंताने आपल्या समोर आपल्या उद्धारासाठी ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने या अभंगातून संत तुकाराम महाराज नामाचं महात्म्य वर्णन करतात. पुढे असं महाराज म्हणतात, लागुनिया पाया विनवतो तुम्हाला, करे टाळी बोला मुखे नाम, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. नुसती विनंतीच नाही हो, लागुनिया पाया विनवितो तुम्हाला, करे टाळी बोला मुखे नाम, आणि विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. नामाचं महात्म्य याबाबतचं विवेचन करत नाही. अगदी अभंगातली ओळ म्हटल्या म्हटल्या, ओवी म्हटल्या म्हटल्या आपल्याला लक्षात येईल संत तुकाराम महाराजांनी नाम महात्म्य कशा पद्धतीचं आपल्या अभंगातून वर्णन केलेलं आहे. पुढे तुकाराम महाराज असं म्हणतात, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. किती सोपं साधन आहे नाम. जन्मोजन्मीचे पापे या नामस्मरणाने नष्ट होतात, जळून जातात, नाहीसी होतात. न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घराचो जवित. कल्याणासाठी कुठल्याही जंगलात अधिष्ठान करावं लागत नाही. घर बसल्या आपल्याला भगवंताचं नाम घेता येतं. यावी ना अनेक असता साधन वाहतसे आन विठोबाची. तुकाराम महाराज प्रत्यक्ष भगवंताची आण घेऊन सांगतात, अरे याच्यापेक्षा वेगळं साधन नाही बरं आपल्या कल्याणाचं साधं सोपं आणि लाभ देणारं एकमेव साधन म्हणजे भगवंताचं नाम आहे. आपण सर्वांनी हे नाम आपल्या मुखाने सदैव घ्यावं असं संत तुकाराम महाराज गाथेतून आपल्याला विनंती करतात. विठ्ठल विठ्ठल मंत्र सोपा, करी पापा निर्मूळ. सर्व पापाचं निर्मूल निर्दालन या विठ्ठल या त्रिअक्षरी मंत्राच्या साह्याने होतं. अत्यंत सोपा विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. महाराज पुढेही असं नामाच्या महात्म्याबाबत म्हणतात, बैसुणी निवांत शुद्ध करी चित्त, तया सुखा अंत पार नाही. येऊनी अंतरी राहील गोपाळ, सायासाचे फाळ बैसले फळ बैसलिया. राम कृष्ण हरी मुकुंद मुरारी, मंत्र हा उच्चारी वेळोवेळा, तुका म्हणे ऐसे देवी नमी दिव्य, जरी होईल भाव <coughs> एक विध.
किती महात्म्य नामाचा अत्यंत सुंदर पद्धतीने संत तुकारामाने आपल्या अभंगातून लिहिलेलं आहे. बरे, नाम घ्यायला काही वेळ लागतो का? काही काळ लागतो का? काही वय लागतं का? काही ठिकाण लागतं का? नाही, याची कुठलीही गरज नाही. सकळांशी येते अधिकार आणि चिंतनासी न लगे वेळ, सर्व काळ ते करावे. सदा वाचे नारायण ते वदन मंगळ. ज्याच्या मुखाने नारायण नारायण भगवंताचं नाम घेतलं जातं ते वदन, ते मुख पवित्र आहे, मंगळ आहे. अशा प्रकारे तुकाराम महाराज आपल्या अभंगात म्हणतात. ज्याच्याकडे नाम आहे, जो नामधारक आहे, जो नित्य नियमाने भगवंताचं नाम घेतो, त्याला जगातल्या कुठल्याही तीर्थाला जावं लागत नाही. नाम आहे जयापासी, जेथे राहे तेथेच काशी. आयसा नामाचा महिमा जाणे वाल्मिक शंकर उमा. नाम ज्याच्यापाशी तिथं सर्व तीर्थ येतात हो. आणि नाहीतरी तीर्था जाऊन या काय तुवा केले, चर्म प्राक्षले वरवरी अंतरिक्ष शुद्ध कासयाने केले, भूषण तुवा केले आपण या. तीर्था जाऊन तरी काय आहे? जर मुखात नाम नसेल, चित्तात नाम नसेल तर कुठल्याही तीर्थाला जाण्यात काही अर्थ नाही. भूषण फक्त आपण करतो की मी आज पंढरपूरला गेलो, आळंदीला गेलो, देहूला गेलो, काशीला गेलो, वनारसीला गेलो, आणखीन कुठल्या कुठल्या तीर्थक्षेत्रात गेलो. ज्याच्या मुखात नाम आहे, ज्याच्या हृदयात नाम आहे, तिथेच काशी आणि सर्व तीर्थाचा वास असतो, वसती असते, असे तुकाराम महाराज म्हणतात. पुढेही महाराज असं म्हणतात, कळे ना कळे ज्या धर्म, ऐका सांगतो रे वर्म, माझ्या विठ्ठलाचे नाम अट्टासे उच्चारा. ज्याला धर्माने कसं वागावं जर कळत नसेल तर सांगतो, माझ्या विठ्ठलाचे नाम अट्टासे उच्चारा. नाम महात्म्य, नामाच्या बरोबरीचं कोणतीच वस्तू, कोणताच साधन दुसरं नाही. या भाव संत तुकाराम महाराजांनी सांगितलं, समुद्र वलयांकित पृथ्वीचे दान करिता समान नये नामा, म्हणून कोणी न करावा आळस, म्हणा रात्रंदिस राम राम, सकळही शास्त्रे पठन करिता वेद, सरे नय गोविंद नामे एका. एवढा नामाचा हा महिमा अगाध आहे. तुका म्हणे नाम आहे, तुका म्हणे नाम, तुका म्हणे ऐसा आहे श्रेष्ठाचार, नाम एक सार विठोबाचे. एवढा श्रेष्ठ नाम आहे. सारासार विचार करा उठा उठी, नाम धरा कंठी विठोबाचे, तयाच्या चिंतने निरसेल संकट, उतरल दुर्घट भवसिंधू. नाम एवढा श्रेष्ठ नाम आहे. वेदाचे गवार नकळे पाठका, अधिकार लोका नाही येरा. गवार म्हणजे सार, गवार म्हणजे अर्थ. जे वेद पाठ करतात त्या पाठकाला वेदाचा अर्थ कळत नाही, सार कळत नाही, आणि इतरांना तर ते वाचण्याचा अधिकारही नाही. मग उद्धाराचं काय? विठ्ठलाचे नाम सुलभ सोपारे, तारी एक सरे भवसिंधू. त्या विठ्ठलाचं नाम सर्वात सुलभ आहे आणि कुणालाही <coughs> बंद नाही, आडकाठी नाही. ही भवसिंधू, ही जीवनरूपी सागर आपल्या तरुण जाण्यासाठी विठ्ठलाचे नाम अत्यंत सुंदर आणि सोपं आहे, असं गाथेमधून तुकाराम महाराज सांगतात. काय नोहे केले एका चिंतिता विठ्ठले. बघा, काय नोहे केले एका चिंतिता विठ्ठले. किती मोठा विश्वास आणि किती मोठं सामर्थ्य आहे नामामध्ये. वेदाचा तो अर्थ आम्हासीच ठावा, येराणे तू वाहावा भार माथा, असे म्हणणारे तुकाराम महाराज. वेदात काय आहे हे वेद न वाचताही ज्यांना प्राप्त झालं, एवढं सामर्थ्य ज्यांना प्राप्त झालं, ते सामर्थ्य फक्त नामाने साध्य झालं. काय नोहे केले एका चिंतिता विठ्ठले. सर्व साधनाचे सार भवसिंधू उतरी पार, योग याग तपे केली तयाने आमोपे, तुका म्हणे जपा मंत्र त्रिअक्षरी सोपा. त्रिअक्षरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, तीन अक्षराचा मंत्र, याचीच ही पूर्ण किमया आहे. काय नोहे केले एका चिंतिता विठ्ठले. विठ्ठल नामाने कशाची प्राप्ती झाली नाही. आपण सुरुवातीलाच पाहिल्यासारखं सर्व सकळ सिद्धीचे कारण, सर्व दुःखाचे हरण, सर्व साधनाची प्राप्ती, सर्व जीवाचा उद्धार याच त्रिअक्षरी नामाच्या ठाई आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, महाराज म्हणतात काय नोहे केले एका चिंतिता विठ्ठले. महाराज गाथेत असे म्हणतात, विठ्ठल गीती गावा, विठ्ठल चित्ती घ्यावा, विठ्ठल उभा पहावा विटेवरी, नाम महात्म्य. चारी वेद जयासाठी त्याचे नाम धरा कंठी. चार वेद, सहा शास्त्र, अठराही पुराण याची निर्मिती त्या भगवंताचं नाम महात्म्य गाण्यासाठीच आहे. काय वेद? महाराज म्हणतात वेद अनंत बोलिला.
वेद अनंत बोलिला, अर्थ इतुकाची शोधिला, विठ्ठलाशी शरण जावे, निजनिष्ठा नाम गावे. कितीही वेदांनी काही सांगितलं, वेदाचं सार जर काही असेल, विठ्ठलाशी शरण जावे, निजनिष्ठा नाम गावे. नाम श्रेष्ठ आहे, नाम श्रेष्ठ. महाराज असेही म्हणतात, नाम घेता उठा उठी होय संसाराची तुटी. काय म्हणतात बघा महाराज, नाम घेता उठा उठी होय संसाराची तुटी, ऐसा लाभ बांधा गाठी, विठ्ठल पायी पडे मिठी. विठ्ठलाच्या पायी मिठी पडल्याबरोबर असा लाभ त्याच्या गाठीला येतो. नामा परते साधन नाही, जे तू करीसी आणि काही, हकारुनी सांगे तुका नाम घेता राहू नका. मोठमोठ्याने तुकाराम महाराज ओरडून सांगतात, अरे नाम न घेता कुणी राहू नका बरं, नाम न घेता कुठल्याही जीवाने राहू नये. पुढे जाऊन तुकाराम महाराज नाम लोक घेत नाहीत यावर चिडून असा प्रश्न विचारतात, नाम घेता वाया गेला ऐसा कुणी ऐकिला? सांगा विनवितो तुम्हासे संत महंत सिद्ध ऋषी, नामे तरला नाही कोण ऐसा द्यावा निवडून, सलगीच्या उत्तरात तुका म्हणे क्षमा करा. अरे नाम घेऊन वाया गेला असं कुणी ऐकलंय का? सकळ माणसालाच नाही, सिद्ध ऋषी मुनीला देखील प्रश्न विचारतात. ऐसा द्यावा निवडून, सलगीच्या उत्तरात तुका म्हणे क्षमा करा. तुम्हाला हा प्रश्न विचारतोय, माफी मागून विचारतोय, असं तुम्हाला कुठे दिसलं का? एवढं नाम श्रेष्ठ आहे, एवढं सुलभ आहे, सर्व सकळांसाठी ते उपलब्ध आहे, तरी पण नाम दुर्लभ आहे. नामधारक अति दुर्लभ आहेत. सकळ जीवांच्या उद्धाराचं हे प्रचंड सामर्थ्य असलेलं साधन आपल्या सर्व जीवांच्या पुढ्यात असताना आपण नाम का घेत नाही? याबाबत संत तुकाराम महाराज आपल्याला चिडून प्रश्न विचारतात, आपल्याला बोलतात ते, वाटे या जनाचे थोर आश्चर्य, न करीती विचार का हिताचा, स्वतःच्या हिताचा का विचार येत नसेल, कोण दम ऐसा आहे याचे पोटी, येईल शेवटी कोण कामा. अरे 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 अरे, याला शेवटी कोण सोडविल या यातनेतून? काय भगवंताचं नाम घेत नसतील? काय यांच्या मनामध्ये एवढा दम, कुठली एवढा हिंमत आहे? काय मानुनी राहिली निश्चिंती, काय जाब देती यमदूता, काय हे विसरली मरण बापडी, काय असे गुढी लागली असे. यांनी मरण विसरलं का? विषयात एवढे का रणमान झाले असेल हे जीव?
या विषयाची एवढी का गोडी लागली असेल? काय हाती नाही करील तयासी, काय झाले त्यासी काय जाणे, काय हे नाटविती देवकी नंदना, सुटावया बंधनापासून. या त्या भगवंताचं नाम ह्या सर्व मोहबंधनापासून सुटण्यासाठी ते का घेत नसेल? काय मोल यासी लाभे धनवित्त, काहे याचे चित्त घेत नाही, तुका म्हणे काहे भोगतील खाणी, का त्या चक्रपाणी विसरला असेल. त्या चक्रपाणीला, त्या भगवंताला, त्या विठ्ठलाला हे का विसरत असतील, यांचं नाम का घेत नसतील, अशा प्रकारचा प्रश्न संत तुकाराम महाराज आपल्या गाथेतून सर्वसामान्य जीवाला करतायत. शेवटी सांगतात तुकाराम महाराज, सेवितो हा रस वाटितो अनेका. अरे अरे अरे, नाम सर्वश्रेष्ठ आहे, नाम उद्धारक आहे, नाम कल्याणदायी आहे. नामाशिवाय आपल्याला दुसरा कोणताही मार्ग उद्धाराचा नाही. मी हा मार्ग, मी हा रस, मी हा भक्तिरस, मी हा नामरस, सेवितो हा रस वाटितो अनेका, घ्यारे होऊ नका रानबरे. उगच असं इथं सुद्धा रानभुलं होऊन फिरू नका. विटेवरी ज्यांची पावले समान, तोच एक दानशूर दाता. दानशूर, सर्वश्रेष्ठ दानशूर दाता जर कोण असेल तर तो विटेवरचा विठ्ठल आहे, तो पांडुरंग आहे, तो परमात्मा आहे. तोच एक दानशूर दाता. मनाचे संकल्प पावेल सिद्धी, जरी राहे बुद्धी त्याचे पायी. त्याच्या पायी मिठी घाला, सर्व संकल्प सिद्धी जातात. तो तुका म्हणे मज धाडिले निरोपा, मार्ग हा सोपा सुखरूप. त्या पांडुरंग, त्या परमात्म्याने, त्या विठ्ठलाने अहो निरोप देऊन मला पाठवलाय तुमच्याकडं. मार्ग हा सोपा सुखरूप, नामचिंतनाचा मार्ग. सर्व जीवाने अखंड भगवंताचं नामस्मरण करावं. दळिता कांडिता बसता उठता प्रापंचिक गोष्टीमध्ये भगवंताचं नाम आपल्या मुखात राहावं, हृदयात राहावं. हकारुणी सांगे तुका, नाम घेता राहू नका. मोठमोठ्याने ओरडून, हकारून, हकाटी देऊन तुकाराम महाराज, अरे अरे अरे, कुणी नाम घेता राहू नका बरं. यावी ना असता अनेक साधन वाहत असे आन विठोबाच्या विठोबा शपथ घेऊन सांगतो, यापेक्षा वेगळं साधन उद्धाराचं कोणतंही नाही. तुका म्हणे माझ्या जीवीचे जीवन विठ्ठल निधान सापडले. हे निदान जे विठ्ठल आहे, ठेवा आहे, तो मला सापडलेला आहे. आपण ही तो घ्यावा आणि जीवन मुक्त व्हावं, अशा प्रकारची विनंती गाथेमधून संत तुकाराम महाराज सकळ जनाच्या उद्धारासाठी करतात. खरं म्हणजे यावर चिंतन करण्याचं एक प्रमुख कारण आहे. आज चैत्र गुडीपाडवा आहे. सर्व जीवांच्या उद्धारासाठी आपण नवीन वर्षाचं काहीतरी चांगलं आपल्या मनामध्ये चिंतन यावं. ते चिंतन सर्व जीवाच्या उद्धाराचं असावं.
अनेक शास्त्र, वेद, पुराण, संत, महंत या सर्वांनी एकच जीवाच्या उद्धाराचं सांगणं सांगितलेलं आहे, ते म्हणजे भगवंताचं नाम आहे. आपलं कितीही पद मोठं असलं, आपल्याकडे कितीही पैसा अडका असला, सत्ता संपत्ती असली, साधनांची रेलचेल असली, तर यामध्ये सुख नाही, यामध्ये कल्याण नाही, यामध्ये उद्धार नाही. त्या उद्धाराचं एकमेव साधन म्हणजे त्या भगवंताचं नाम आहे, त्या विठ्ठलाचं नाम आहे. रामकृष्ण हरी हा मंत्र अत्यंत सोपा आणि सुलभ आहे. आपण सर्व सकळ जीवानी या मंत्राचा उच्चार वेळोवेळी करावा, नामस्मरण करावं आणि आपल्या जीवाचा उद्धार करून घ्यावा. याच नामाठाई सर्व सुखाची प्राप्ती आहे, याच नामाठाई सर्व आनंदाची प्राप्ती आहे. म्हणून सर्व जीवाने नामस्मरण करावं अशा प्रकारची विनंती संत तुकाराम महाराज आपल्या गाथेतून आपल्या चरणी करतायत. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, राम.